सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
सावंतपूर येथे संत तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळ्यास प्रारंभ. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे बीजेनिमित्त सालाबादप्रमाणे सावंतपूर येथे आजपासून संत तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून सकाळी या पारायण सोहळ्याचे उद्घाटन झाले असून यावर्षीचे हे 8वे वर्ष आहे. या सोहळ्यात 7 दिवस अनेक मान्यवर व्यक्तींचे कीर्तन व प्रवचन तसेच भजन असे विविध कार्यक्रम होणार आहेत. तसेच सांगता समारंभानिमित्त भव्य दिव्य दिंडी सोहळा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. सावंतपूर व पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी यामध्ये सहभागी व्हावे असे पारायण मंडळाच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे.
मुक्त बळहार हरिजन पत्नी तुकारा दोधरी लोका म्हणे त्याचे त्याची याची गाणे भक्तीची.